तर आजची आपली रेसिपी आहे तळलेले फणसाचे गरे. खूप कुरकुरीत लागतात jackfruit chips, चवीला एकदम अप्रतिम आहेत, बनवायलाही सोपे आहेत. यासाठी कुठलाही तुम्हाला साहित्य लागणार नाही, फक्त एक फणस आणि त्याच्या बिया, फणसाच्या गऱ्यांपासून आपण हे chips बनवलेले आहेत. पहा किती कुरकुरीत झालेले आहेत, एका बोटाने पटकन तुटतात. हे तुम्ही एकदा बनवलात ना तर 2-3 महिने खाऊ शकता आणि यापुढे तुम्हाला वेफर्सही फिक्के वाटतील एवढे हे चविष्ट लागतात. तर बघूया आपण कसं बनवायचे आहे ते. तर त्यासाठी इथे मी फणसाचे हे गरे काढून घेतलेले आहेत आणि हे गरे एकदम जाड पाहिजेत, एकदम पातळ नाही. तर आतले आपण जे बी असते ती काढून घ्यायची आहे. फणस बघा किती जाड आहे, तसं जाड घ्यायचं आहे, एकदम पातळ नाही घ्यायचं आहे. असे आपण हे आतल्या बिया काढून घेऊ आणि याचे बारीक आपल्याला पीसेस करायचे आहेत. तर या आधी असं आपण सगळ्या बिया काढून घेऊया या पद्धतीने आणि याचे आपल्याला पातळ काप करायचे आहेत. जेवढे होतील तेवढे पातळ करायचे आहेत, जास्त जाड ठेवायचे नाही, नाहीतर काय होणार, जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा ते नरम पडतील लगेच. ते पातळ असले की व्यवस्थित कुरकुरीत होतात, नरम होत नाही. त्यामुळे अगदी या पद्धतीने बघा पातळ पातळ स्लायसेस करून घ्या सुरीने. तर हे सर्व गऱ्यांचे मी आधी पातळ स्लायसेस करून घेते. स्लाइस करून घेतल्या म्हणजे आपल्याला फ्राय करायला पटापट होतील. थोडं हे कटिंग करताना थोडा टाईम लागतो, नाहीतर तळण्यासाठी अजिबात टाईम लागत नाही. हे बनवून तुम्ही 2-3 महिने स्टोअर करून ठेवू शकता. पावसामध्ये वगैरे खूप छान लागतात हे. बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय आणि आपण हे chips खातो, खूपच चविष्ट लागतात. तर या पद्धतीने बघा अगदी पातळ स्लायसेस मी करून घेते. तर हे आपले सर्व जे फणस होता त्याचं आपण पातळ असे स्लायसेस करून घेतलेले आहेत. तर आता याला मीठ एक साथ लावायचं नाही आहे, थोडं थोडं लावायचं आहे. तर आधी जेवढे आपण एका वेळेस फ्राय करणार तेवढे गरे घ्यायचे आहे आणि त्यांना मीठ लावायचे आहे. एक साथ लावून घेऊ नये, कारण त्याला पाणी सुटतं आणि मग आपले chips नरम पडू शकतात. म्हणून थोडंसं मीठ घ्यायचं, थोडंसं गऱ्यांपुरतंच. आता जेवढे घेतले तेवढ्यांना हलक्या हाताने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. साईडला मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, तेल चांगलं गरम झालेलं पाहिजे. आता हे व्यवस्थित आपण सर्व जे गरे आहेत त्यांना मीठ लावून घेतलेलं आहे आणि तेलही चांगलं तापलेलं आहे. तर आपण आता तळायला घेऊया. तर तेल तापलं आहे की नाही ते आपण चेक करूया. एक पीस टाकून बघूया.
अजून तेल व्यवस्थित तापलं नाही आहे, थोडंसं आता व्यवस्थित आपलं तेल तापलेलं आहे. गरा जो आहे व्यवस्थित त्याला बुडबुडे येतात, लगेच वरती आला तर आपण तेलामध्ये हे सर्व जे आपण मीठ लावून घेतले होते ते गरे सोडून घ्यायचे. एक साथ मीठ लावून ठेवला तर त्याला पाणी सुटतं आणि मग ते गरे आपले जेव्हा आपण फ्राय केल्यानंतर थोड्या वेळाने नरम होतात. म्हणून लक्षात ठेवा, ज्या मी टिप्स सांगते त्या फॉलो करून तुम्ही हे chips नक्की बनवून बघा. पहिली जे टिप्स आहे ते गरे घेताना तो गरा जाड असला पाहिजे आणि दुसरं म्हणजे ह्याला एक साथ मीठ लावायचं नाही, हळद लावायची काहीच गरज नाही आहे. मस्त पिवळे हे गरे आहेत त्यामुळे हळदीची गरज नाही आहे. आणि गॅस मिडियम ठेवून आपण थोड्या थोड्या वेळाने पलटून पलटून गरे आपण व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. खूप छान लागतात. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा. हे जरा फ्राय करताना थोडा टाईम लागतो, कारण मीडियम फ्लेमवरती आपण हे फ्राय करतो आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवरती फ्राय करायला गेलात तर गरे थोड्या वेळाने नरम होतील, म्हणून गॅसचा फ्लेम एकदम मीडियम ठेवून थोडा थोडा असं मिक्स करत आपण हे फ्राय करून घ्यायचे आहेत, लक्षात ठेवा. आणि थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण याला फ्राय करणार आहोत, त्यामुळे ते गरे जास्त काळ टिकतातही आणि कुरकुरीतही होतात. जर पिवळे असतानाच तुम्ही काढलात तर ते नरम होतील थोड्या वेळाने. आधी सुरुवातीला असं तुम्हाला वाटेल की हे कुरकुरीत झाले आहेत, पण थोड्या वेळाने नरम होतात. तर हे बघा, असं थोडा वरून ब्राऊन कलर आलेला आहे, म्हणजे आपले गरे व्यवस्थित तळले गेलेले आहेत. तर आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. किती सोपं आहे, तेवढंच तुम्ही बनवून फ्रीजमध्ये बाहेरही स्टोअर करून ठेवू शकता. खूप छान लागतात. उपवास वगैरे असेल त्यावेळेसही तुम्ही खाऊ शकता. मग साध्या मिठाऐवजी तुम्ही फक्त उपवासाचं मीठ लावा आणि एकदम अप्रतिम असे हे गरे लागतात, कुरकुरीत होतात, एवढे कुरकुरीत होतात ना की तुम्ही जर खाल्लात तर एकदा खायला सुरुवात केलात तर सारखे खातच राहील, एवढे छान लागतात हे गरे. तर मस्त असे हे jackfruit chips नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. धन्यवाद.